AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील देवठाण, सध्या जवळे कडलग गावातील कुमार लहू रखमा गांगड या प्रतिभावान युवकाची भारतीय सैन्य दलात नुकतीच निवड झाली असून या यशामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे, उत्साहाचे वातावरण आहे. अतिशय गरीब कुटुंबातील असलेल्या लहू यांनी जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर आपले स्वप्न साकार करत गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. कठीण परिस्थितीशी दोन हात करत मिळवलेले हे यश पाहता महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली संघाचे तालुका अध्यक्ष अशोकराव उगले यांनी पुष्पगुच्छ देऊन लहू गांगड यांचे अभिनंदन केले. यावेळी बोलताना अशोकराव उगले म्हणाले, आता तुमची जबाबदारी देशाची आहे. तुम्ही मातृभूमीसाठी लग्न लढणारे खरे वीर सैनिक आहात. तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. कार्यक्रमास प्रगतशील शेतकरी सुनील उगले, सोमनाथ उगले, रखमा गांगड, हौशीराम गांगड, किरण गांगड, अंकुश गांगड, प्रशांत गांगड, प्रतीक गांगड, राहुल भुतांबरे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.